हाय हॅलो नमस्कार, Swara Bhise यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत. आज मी तुम्हाला पोह्याची रेसिपी बनवून दाखवणार आहे. मोकळे मऊसूद असे पोहे तयार करणार आहे. माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हे बघा किती छान आणि मऊसूद असे पोहे झालेले आहेत. चला तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. आत्ताच आपल्या इथं सर्रास लोकांच्यात नाश्ता म्हणले की पोहे बनवले जातात आणि हे पोहे एकदम मऊसूद आणि छान असे होण्यासाठी हे बघा मी काय करते, इथं मी पोहे भिजायला घातलेत आणि असे चाळणीत भिजायला घालायचे, म्हणजे त्यातले पाणी सगळं निथळलं जातं आणि पोहे आपले चिकट होत नाहीत, जास्त त्यात पाणी राहत नाही, व्यवस्थित भिजले जातात. त्याच्यासाठी मी ह्या चाळणीत असे पोहे मी भिजवून घेतलेले आहेत. त्यासाठी काय काय लागतं ते दाखवते तुम्हाला. मी तर 2 कांदे मोठे चिरून घेतलेले आहेत, कोथिंबीर, कढीपत्ता
कोथिंबीर, कढीपत्ता आणि मिरच्या चिरून घेतलेल्या आहेत. पुढं मी मीठ घेतलेलं आहे, मोहरी घेतलेली आहे, जिरी घेतलेली आहे, हळद आणि शेंगदाणे घेतलेले आहेत. आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथं ना मी गॅसवर कढई इथं नाही आता मी गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि त्यात 3 पळी तेल घालणार आहे आणि त्या तेलात आपण अगोदर छान असे शेंगदाणे तळून घ्यायचे, म्हणजे ते असे कडक खूप छान लागतात खाण्यासाठी. शेंगदाणे असे छान खरपूस तळून घ्यायचे, म्हणजे ते पोह्यात टाकले तरी नरम न होता ते त्याच्या असे छान हो लागतात. आता शेंगदाण्याचा छान असा कलर चेंज झालेला आहे बघा. आता मी ते काढून घेते सगळे. तुम्ही असे जर शेंगदाणे टाकले तर ते खायला अजिबात चांगले लागत नाहीत, त्याच्यामुळं अगोदर शेंगदाणे तळूनच घ्यायचे, म्हणजे ते पोहे खाताना खूप छान लागतं. आता आपली कढई अगोदरच गरम आहे, त्यात तेल पण अगोदरच आहे. त्यात मी आता तेलात ना मी मोहरी टाकली. मोहरी टाकल्यानंतर चांगली तडतडली की त्यात मी मिरच्या टाकल्या, जिरे टाकले, कढीपत्ताही टाकला आणि ते भाजल्यानंतर त्यात मी कांदा टाकून घेते. आणि आता आपण कांदाही भाजताना तो पूर्ण असा जास्तही करप लालसर नाही झाला पाहिजे किंवा त्या पांढराही नाही राहिला पाहिजे. असं जर थोडासा ओलसर राहिला तर आपले पोहे चिकट होतात आणि जास्त जर आपण कांदा भाजला गेला तर आपले पोहे ना असे वातट म्हणजे असे कडक कडक होतात. त्याच्यामुळे पोहे करताना ना कांदा व्यवस्थित भाजून घ्यायचा. हे बघा आता कांदा आपला निम्म्याच्यावर भाजत आलेला आहे, त्याच्यामुळे मी त्यात ना हळद टाकून घेते.
आणखी एखादा मिनिट भाजला गेला की आपला कांदा व्यवस्थित भाजला गेला. आणि कांदा भाजताना मी त्यात मीठ टाकते, कारण मीठ टाकलं ना की नंतर पोह्याला व्यवस्थित लागतं आहे मीठ. आता आपण वरून जर मीठ टाकलं तर नाही लागत व्यवस्थित. आता आपला कांदा हे एकदम व्यवस्थित भाजलेला आहे, त्यातनं आता मी पोहे टाकून घेते. एकदम साधी सोपी करायलाही छान अशी आणि झटकीपट होणारी रेसिपी. बघा आपले पोहे एकदम असे मोकळे मोकळे झालेले आहेत. आम्ही चाळणी ठेवले, त्यातलं पाणी जेवढं ज्याला लागतं तेवढंच ते पाणी घेतं आणि बाकीचं पाणी आपलं ते निथळलं जातं चाळणी ठेवल्यामुळं. आणि पोहे एकदम असे सुट्टे सुट्टे झालेले आहेत बघा, म्हणजे ते आपले चिकट तर होणारही नाही आणि त्यात थोडं असे पाण्याचं प्रमाण आहे त्याच्यामुळे ते असे एकदम असे कडकही होणार नाहीत, एकदम व्यवस्थित असे मऊ पोहे होणार आहेत. आता पूर्ण असं एका 2-3 मिनिट आहे ना छान असं त्याला हलवून घ्यायचं. सगळ्या ह्याला जो आपण भाजलेला हे आहे ना कांदा हे व्यवस्थित लागला पाहिजे. आता मी नंतर त्याच्यावर घालणार आहे तळलेले शेंगदाणे आणि थोडीशी कोथिंबीर. हे बघा लगेच दिसायला किती छान दिसायला लागले पोहे आपण कोथिंबीर आणि शेंगदाणे घातल्यानंतर. आता आपले पोहे तयार झालेले आहेत खाण्यासाठी. वास तर किती छान येतोय त्याचा. तुम्हाला जर अशी माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला आणि अशाच नवीन रेसिपी बघण्यासाठी माझ्या यूट्यूबला नक्की सबस्क्राईब करा. आणि आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती कमेंटमध्ये मला नक्की सांगा. सगळ्यांनी पोहे खायला या. आता भेटू आपण नंतरच्या पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.